नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Raver लोकसभेच्या राष्ट्रीय व प्रादेशिक पक्षासह अपक्ष अशा बारा उमेदवारांसह जनता ज्या तेवीस एप्रिलची उत्सुकतेने वाट पाहत होती तो निवडणुकीचा तिसऱ्या टप्प्याचा मतदानाचा दिवस येऊन ठेपला. रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण सतरा लाख साठ हजार एकशे पंच्याहत्तर मतदार आपला हक्क बजावणार आहेत. तर यापैकी मलकापूर मतदारसंघात दोन लाख पासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतदार या क्षेत्रात आहेत. कडक उन्हाचे दिवस असल्यामुळे सकाळपासूनच मतदार राजा जागृत होऊन आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी सज्ज झाला. ठिकठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी आपले बूथ लावून मतदारांना आपले मतदान कोणत्या ठिकाणी आहे याची माहिती देत मार्गदर्शन करीत आहेत. तीनशे बूथ केंद्र व सहाय्यकारी मतदान केंद्रे अशी तीनशे दोन मतदान केंद्रांपैकी तीस मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा करण्यात आली आहे. मलकापूर येथील विविध मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी मतदारांची रीघ लागलेली दिसत आहे. यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळाला. बरीचशी मंडळी सहपरिवार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येताना दिसत आहे. अपंग बांधव व वयोवृद्ध या मतदान प्रक्रियेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन मतदान करताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष नामदार चैनसुख संचेती यांनी सकाळीच रांगेत उभे राहून सहपरिवार आपला मतदानाचा हक्क बजावला व लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन केले.
भारत देश हा जगातला सर्वात मोठा लोकशाही मानणारा देश आहे आणि जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही उत्सवामध्ये सामील होणाऱ्या सर्व तमाम मतदार बंधू आणि भगिनींना मी विनम्र या ठिकाणी प्रार्थना करतो की त्या सर्वांनी भरभरून मतदान करावं, शंभर टक्के मतदान करावं आणि आपल्या या लोकशाहीच्या परमोत्सवाला यशस्वी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आम्ही पण मतदान केलेलं आहे, आपण सुद्धा मतदान करा.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये व मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी याकरिता पाचशे पोलिसांसह प्रशासनही आपला तगडा बंदोबस्त करीत आपली जबाबदारी पार पाडताना दिसत आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.